Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
दुस्र्यासाठी खड्डा खोदनारा स्वतः च त्यात पडतो. आजचा टॉपिक काय आहे? आपण जर दुसऱ्यांसाठी खड्डा खोदायला जातो तर मनुष्य स्वतःच त्याच्यामध्ये पडतो. हा आजचा टॉपिक आहे, विषय आहे. ठीक आहे. तर आजची ही गोष्ट आहे शिकारी कोकाची. एक कोका नावाचा शिकारी होता, त्याची आजची ही गोष्ट आहे. तर dhammpad गाथा क्रमांक 125 भगवंतांनी म्हटलेली आहे, यो अप्प दुठ्ठस्स नरस्स दुसस्सती सुद्धरस्स पोस्सस्स अनंदरस्स तमेव बालं पंचेति पाप सुखुमो रजो पटिवांत वखित्तो. ही गाथा भगवंतांनी म्हटली आहे. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे हवेच्या विरुद्ध दिशेने फेकलेले सूक्ष्म धुलीकण, म्हणजे हवा जात आहे आणि हवेच्या विरुद्ध दिशेने आपण एखादा धुळाचा कण फेकून राहिलेलो आहोत, तर तो धुळाचा कण तिकडे जाईल त्या दिशेने की आपल्याकडे परत येणार? विरुद्ध दिशेने फेकल्यामुळे तो कण आपल्यावरतीच परत येणार. तर ते धुलीकण फेकणाऱ्याच्याच अंगावर वापस परत येतात. त्याचप्रमाणे निर्मल व दोष विरहित, म्हणजे जो व्यक्ती निर्मल आहे मनाने आणि तो दोषी नाही आहे, दोष विरहित आहे, अशा माणसाला दोषी ठरवणाऱ्या मूर्खालाच तो दोष लागतो. एखादा माणूस निर्दोष आहे पण त्याला तरी पण आपण दोषी ठरवतो, तर जो त्याला दोषी ठरवतो त्या मूर्खालाच तो दोष लागतो. ह्या गाथेचा असा अर्थ आहे. श्रावस्ती येथील जेतवन विहारात तथागत विहार करीत असताना ही गाथा कोक नावाच्या शिकाऱ्याला उद्देशून उच्चारलेली आहे. कुणाला उद्देशून उच्चारलेली आहे? कोक नावाचा एक शिकारी होता, त्याला उद्देशून ही गाथा उच्चारलेली आहे. एके सकाळी कोक नावाचा शिकारी आपल्या शिकारी कुत्र्यासहित शिकारीसाठी जंगलात जात होता. एक दिवस काय झाला, हा जो कोक नावाचा शिकारी होता, हा आपल्या कुत्र्याला घेऊन नेहमीप्रमाणे जंगलात जायसाठी निघाला. जंगलात जायसाठी निघाला होता तर त्याच वेळेस काय झाला, शहराकडे भिक्षाटन करण्यासाठी कोण निघाले होते?
एक भिक्खू. जेव्हा हा कोक नावाचा शिकारी आपल्या कुत्र्यासोबत शिकार करायला निघाला, त्याच वेळेस एक भिक्खू काय झाले? भिक्षाटन करायला निघाले. ते त्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितलं. कुणी बघितलं? कोक नावाच्या शिकारीनी बघितलं. हे दृश्य त्याला अपशकुन वाटले. त्यांनी बघितलं तर त्याला वाटलं की हे आता माझ्यासाठी अपशकुन आहे, म्हणजे मी भिक्खूंना बघितलं तर माझ्यासोबत आता काय होणार? अपशकुन होणार, असं त्याला वाटलं. तो मनात पुटपुटला. तो मनात काय पुटपुटला की आज मला शिकार मिळणार नाही. तो मनामध्ये पुटपुटला की आज मला शिकार मिळणार नाही, कारण मी ह्या भिक्खूंचा चेहरा बघितलं. आणि अगदी तसेच घडले. त्यांनी विचार केला म्हणून त्याच्यासोबत तसेच घडले. आपण एखाद्या गोष्टीचा विचार करतो तशाच गोष्टी आपल्यासोबत नेहमी घडत असतात. तर तसंच त्याच्यासोबत झालं. त्यांनी विचार केला की मला आज शिकार मिळणार नाही, तर त्याला अजिबात शिकार मिळालेला नाही. जंगलात खूप फिरूनही त्याला शिकार मिळाला नाही. तो पुष्कळ फिरला जंगलामध्ये, पण त्याला शिकार अजिबात मिळाला नाही. सायंकाळी घरी तो रिकाम्या हाताने परतला. सायंकाळी घरी तो रिकाम्या हाताने परतच होता, परत येत होता, तर तेव्हाच त्याला पुन्हा तो भिक्खू विहाराकडे येताना दिसला. त्यांनी बघितलं पुन्हा सकाळी ते भिक्खू तर त्याला दिसलेच, पण सायंकाळी सुद्धा ते भिक्खू त्याला दिसले आणि त्याला खूप क्रोध आला, खूप राग आला आणि रागाने तो लालबुंद झाला. आज या अपशकुनी भिक्खू सकाळी पाहिल्यामुळेच मला शिकार मिळाली नाही. आणि तो काय विचार करू लागला की आज मी सकाळी ह्या भिक्खूचा चेहरा बघितलं, त्याचमुळे मला शिकार मिळाला नाही. आता या कुत्र्यांकडून याला ठार करेल. आणि काय विचार केला त्यांनी, आता हे जेवढे पण कुत्रे आहेत यांच्याकडून मी याला काय करणार, ठार करणार, मारणार. कुणाला? भिक्खूंना. ठीक आहे. असा विचार करून त्याने त्या भिक्खूच्या अंगावर शिकारी कुत्री सोडली. असा विचार केला आणि त्या भिक्खूच्या अंगावर त्यांनी शिकारी जे कुत्री होते त्यांना सोडली. कुत्री आपल्याकडे धावत येत असलेली बघून लगबगीने तो भिक्खू जवळच्या मोठ्या झाडावर चढला. आता भिक्खूंनी काय बघितलं की कुत्री माझ्याकडे धावत येत आहेत तर माझा जीव घेतील, आपण पण थोडीफार आपली कसं काळजी घेतो तशाच प्रमाणे भिक्खू पण धावत धावत गेले आणि एक मोठासा झाड होता, त्या झाडावरती ते भिक्खू वरती जाऊन चढले. कुत्र्यांनी झाडाच्या भोवती घेराव केला, मात्र ते त्याला पकडू शकत नव्हते. आता ते वरती चढले तर कुत्रे वरती जाऊ शकत होते का? नाही. कुत्र्यांनी झाडाच्या भोवतीच काय केलं, घेराव केला. तोपर्यंत शिकारीही झाडाखाली येऊन पोहोचला आणि जो कोका नावाचा शिकारी होता, तो पण त्या झाडाखाली येऊन पोहोचला. ज्यांनी कुत्रे पाठवले होते मारण्यासाठी तो येऊन पोहोचला व खालून बाणाच्या टोकाने त्याच्या तळपायांना टोचू लागला. आणि बाणाचा जो टोक राहते त्याच्याने कुणाच्या पायांना टोचू लागला? तो भिक्खूच्या पायांना टोचू लागला. हाताने फांदीला घट्ट धरून ठेवल्यामुळे ते चीवर सांभाळू शकले नाही. जे भिक्खू होते त्यांनी काय केलं होतं, हाताने फांदीला खूप घट्ट असं पकडून ठेवलं होतं, तर त्याच्यामुळे ते आपला चीवर सांभाळू शकले नाही, कारण दोन्ही हाताने त्यांनी फांदीला पकडून ठेवलं होतं. त्यांचे चीवर घसरून खाली कोकाच्या अंगावर पडले. आता त्यांचे जे चीवर घसरले त्यांच्या अंगावरून आणि जो शिकारी होता कोका त्याच्याच अंगावर ते त्यांचे चीवर पडले आणि तो चिवराने झाकला गेला. आता अंगावर चिवर पडला तर चिवर मोठाच राहतो, तर तो कोका नावाचा शिकारी त्याच्या तो पूर्ण झाकला गेला. कुत्र्यांनी चिवराने झाकलेला कोकालाच भिक्खू समजून त्याचे चावे घेऊन त्याला ठार केले. आता काय झालं की कुत्र्यांना थोडी समजलं की हे भिक्खू आहेत की काय आहेत म्हणून, तर त्यांनी त्यांचा जो मालकच होता, कुत्र्यांचाच मालक होता ना, तर त्यांनी त्यालाच भिक्खू समजून त्यालाच चावून ठार केले.
हो, तर ते त्याला भरते त्या जीव घेण्यासाठी कुत्रे बोलावे.
काही वेळाने भिक्खूने एक वाळलेली फांदी तोडली.
हा, मग त्याच्यावर विश्वास करा.
आता काही वेळाने काय झालं, भिक्खूंनी एक वाळलेली फांदी तोडली आणि कुत्र्यावर फेकली.
भेटली.
तोपर्यंत कुत्र्याच्या लक्षात आले होते की भिक्खूऐवजी त्यांनी स्वतःच्याच मालकाला ठार केले. तेव्हापर्यंत कुत्र्यांच्या लक्षात आले होते. मालक मेला असे वाटून ते जंगलात पळून गेले. आणि त्यांना असं वाटलं की आता मालक मरण पावला आणि असं वाटतात बरोबर ते जंगलामध्ये पळून गेले.
मेला.
कुत्री पळून गेल्यावर भिक्खू झाडावरून खाली उतरले. जे भिक्खू वरती चढले होते ते कुत्रे पळून गेल्यानंतर झाडावरून खाली उतरले. त्याने पाहिले की शिकारी मरून पडलेला आहे. भिक्खूंनी बघितलं की शिकारी मरून पडलेला आहे. ते बघून भिक्खूला अत्यंत वाईट वाटले. आता भिक्खूंना हे बघून अत्यंत वाईट वाटले की शिकारी मरून खाली पडलेला आहे. तिथे पडलेले चीवर नेसून भिक्खू भगवंताकडे गेले. आता तिथे भिक्खूंचे चीवर पडलेलं होतं, तर ते चीवर त्यांनी उचललं, घातलं आणि ते कुणाकडे गेले, भगवंताकडे गेले. त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि बुद्धांना सर्व हकीकत सांगितली आणि विचारले, भगवान माझ्या चिवरामुळे त्या शिकाऱ्याला प्राण गमवावे लागले. भगवंतांना काय म्हणतात ते भिक्खू, माझ्या चिवरामुळे त्या शिकाऱ्याला जीव गमवावे लागले. त्याच्या मृत्यूस मी तर कारणीभूत नाही आहे ना, त्याच्या मृत्यूला मी कारणीभूत आहे का, असं कोण म्हणतो, ते भिक्खू भगवंतांना विचारतात. तर भगवान उत्तर काय देतात? नाही माझ्या मुला, तू त्याच्या मृत्यूस कारणीभूत नाही आहेस. तू त्याच्या मृत्यूस कारणीभूत अजिबात नाही आहेस आणि त्यामुळे तुझे शील सुद्धा डागाळलेले नाही. आणि तुझे शील, आपण जे शील घेतो तर ते शील सुद्धा त्याच्यावर पण असं डाग पडलेलं नाही. तू ह्याच्यामध्ये दोषी नाही आहेस. खरे म्हणजे त्या शिकाऱ्यानेच केलेली ती महान चूक आहे. खरं म्हणजे त्यांनीच ती केलेली महान चूक आहे आणि त्यालाच त्याचं फळ मिळालेलं आहे. भिक्खू जो निर्दोषास दोष लावतो ते दोष त्याच्यावरच उलटतात. बुद्ध काय सांगतात? निर्दोष व्यक्तीवर जो दोष लावतो ते दोष त्याच्यावरतीच उलटतात. असं कोण सांगतात? भगवान बुद्ध. म्हणजे काय, आपण दुस्र्यासाठी खड्डा खोदायला जातो तर आपण काय होतो, त्याच्यामध्ये स्वतःच पडतो. हा आजचा टॉपिक होता. तर गोष्ट कुणाची होती? शिकारी कोकाची. ठीक आहे, चला मग साधू साधू साधू.